मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. कोयना धरण मित्रांनो सर्वांना माहीतच आहे, जे सातारा जिल्ह्यात आहे, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला प्रकाशमय केलेलं आहे. सातारा जिल्ह्यात 11 तालुके आहेत, जवळजवळ 29 धरण आहेत. यामध्ये कोयना धरण, धोम धरण, बलकवडी धरण, कनेर धरण, तारळी धरण आणि उरमोडी धरण ही प्रामुख्याने यांचा समावेश होतो. या धरणांची पाणीसाठा क्षमता आहे 148 TMC. आमच्या साताऱ्याला समृद्ध अशी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. हे मराठा साम्राज्याचे केंद्रबिंदू म्हणून याची ओळख देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मराठा राज्याची राजधानी म्हणून काम केलेले आहे. मित्रांनो, सध्या आपण ठोमसे धरण आणि त्याची सद्य परिस्थिती पाहायला चाललेलो आहोत. हे धरण झाल्यानंतर उरुल, बोडकेवाडी, ठोमसे, मोरेवाडी, तांबेवाडी आणि गणेवाडी येथील भाग नंदनवन नक्कीच होईल, यात काही शंका नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओच्या खाली असणारं रेड कलरचं बटन प्रेस करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि मित्रांनो, आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. एक मात्र नक्की आहे की या धरणामुळे, या जलसाठ्यामुळे येथील लोकांचं राहणीमान नक्कीच उंचवणार, यात काही शंका नाही. येथील जमिनीने नक्कीच लवकरात लवकर हिरवा शालू पांघरलेला आपल्याला दिसेल, यात काही शंका नाही.